ठाकरे बंधूंचा वचननामा नाही तर वाचूननामा, ही युती करप्शन आणि कन्फ्युजनची, मुख्यमंत्री फडणवीसांचा ठाकरे बंधूंवर हल्लाबोल, महायुतीच्या भीतीनं एकत्र आल्याची टीका. मुंबईत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला भाजपचा मोठा धक्का, माजी महापौर शुभा राऊळ यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश. मुंबईकरांसाठी ठाकरेंची शिवसेना आणि मनसेचा शिवशक्तीचा वचननामा, ठाकरेंचा शब्द अशी टॅगलाईन, ठाकरे बंधूंच्या मुंबईकरांसाठी घोषणा. बॉम्बे स्कॉटिशचा प्रभाव असलेला वचननामा जाहीर, राहुल शेवाळेंची ठाकरे बंधूंवर टीका. तर काल बालकांनी वर्कशॉप केलं आणि आज पालकांनी केलं, शेवाळेंचा टोला. मुंबईत भाजप महायुतीचा महापौर झाल्यास अदानिस्तान होईल, उद्धव ठाकरेंची टीका. तर ठाकरेंचा महापौर झाल्यास मुंबईचं पाकिस्तान होईल, अमित साटम यांचं उत्तर. आधी ईव्हीएमला दोष दिला, आता बिनविरोधवरून टीका करतात, मुख्यमंत्री फडणवीसांचं विरोधकांच्या टीकेला उत्तर. नारायण राणेंकडून निवृत्तीचे संकेत, आता दोन्ही मुलं कार्यरत झाले, कधीतरी थांबायला पाहिजे, राणेंचं वक्तव्य. सोलापुरातील बाळासाहेब सरवदे हत्या प्रकरणावरून अमित ठाकरेंची सरकारवर टीका. अमित ठाकरेंनी घेतली सरवदे कुटुंबाची भेट, कुटुंबाचं सांत्वन करताना अमित ठाकरे भावूक. नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग. मी प्राजक्ता तांडेल, तुम्ही पाहताय न्यूज 18 लोकमत. सकाळच्या पहिल्या बातमीपत्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. बातमीपत्राच्या सुरुवातीला एक मोठी बातमी. महापालिका निवडणुकीत युती झाल्यानंतर ठाकरे बंधूंनी मुंबई महापालिकेच्या पार्श्वभूमीवर वचननामा काल जाहीर केला. जवळपास 20 वर्षानंतर राज ठाकरे हे शिवसेना भवनमध्ये गेले आणि दोन्ही भावांनी एकत्रितपणे शिवशक्तीचा वचननामा, ठाकरेंचा शब्द अशी टॅगलाईन असलेला वचननामा जाहीर केला. यामध्ये मुंबईकरांच्या आयुष्यावर मोठा परिणाम करणाऱ्या महत्त्वाच्या गोष्टींचा समावेश करण्यात आलाय. पाळणाघरं, पाळीव प्राणी, पाणी आणि सांडपाणी, रस्ते, कचरा व्यवस्थापन, आरोग्य, शिक्षण, रोजगार यासह अनेक गोष्टी यामध्ये आहेत. हा वचननामा या महानगरपालिका निवडणुकीमध्ये गेम चेंजर ठरणार का अशी चर्चा सध्या सुरू आहे.
अहो, साधी एक गोष्ट सांगतो, आम्ही केलेल्या कामाची एक पुस्तिका आणि त्याच्याही बद्दल आदित्यने एक प्रेझेंटेशन दिलं होतं NAC तिकडेच, हे काल डोमकावळे जमलेलं त्याच डोममध्ये. आणि त्याच्यानंतर एक कोरोनाच्या काळात केलेल्या कामाची आम्ही पुस्तिका केली, ती पुस्तिका त्यांनी रिजेक्ट केली. चीनमध्ये 15 दिवसात फील्ड हॉस्पिटल झालं, आपल्या मुंबईमध्ये 18 दिवसात झालं, हे आम्ही सांगणार. याच्यामध्ये निवडणूक आयोग आला तरी त्याला बाजूला सारून आम्ही कोरोनात केलेलं काम हे सांगणार. निवडणूक आयोगाने त्या अडवण्याची हिंमत दाखवावी.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईतील सभेत उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंवर तीव्र शब्दात टीका केली. त्यांनी उद्धव ठाकरेंचा वचननामा वाचूननामा म्हणून हिणवला आणि त्यांच्या युतीला भीती संगम म्हणत हल्ला चढवला. विरोधक विकासावर बोलत नाहीत आणि त्यांचे दावे खोटे असल्याचं फडणवीस म्हटलेत.
ही युती कार्टूनिस्ट आणि कॅमेरामॅनची नाही आहे, ही युती कन्फ्युजन आणि करप्शनची युती आहे, कन्फ्युजन आणि करप्शनची नीती आहे. वचननामा देण्याचा अधिकार हा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंना होता. आज जाहीर झालेला वचननामा नाही, तो वाचूननामा आहे. वचननामा नाही आहे, तो वाचूननामा आहे. ज्यांना वंदे मातरमची एलर्जी आहे अशा लोकांसोबत आमचे काही जुने मित्र बसायला लागले, त्यामुळे त्यांना आता कशा कशाची एलर्जी आहे हे मला या ठिकाणी सांगण्याचं कारण नाही आहे. आणि म्हणून आज आमचे मामू, मामू म्हणजे अमितने सांगितलं ते मामू म्हणत नाही मी, माजी मुख्यमंत्री आमचे मामू उद्धवजी आणि नव्यानेच पुन्हा एकदा प्रेम उफाळलेले राजजी, झूठों ने झूठों से कहा सच बोलो, झूठों ने झूठों से कहा सच बोलो. अरे भाई, दो भाइयों का ऐलान हुआ, सच बोलो. घर के अंदर झूठों की एक मंडी है, दरवाजे पर लिखा है सच बोलो. ते दोन युवराज त्या ठिकाणी परवा एक कुठला तरी शो करत होते, राहुल गांधी सारखी स्क्रीन लावली होती, राहुल गांधींसारखे एरझाऱ्या करत होते, काहीतरी बोलत होते. आणि मला कोणीतरी सांगितलं, म्हणत त्यांनी असं म्हटलं की या ठिकाणी मुंबईमध्ये चांगल्या प्रकारचे शौचालय देखील नाही. आता आम्हाला का विचारता, घरी जाऊन बाबांना किंवा काकांना विचारा.
राज ठाकरेंची काही बॉडी लँग्वेज लक्षात येत नव्हती, काही जमत नव्हतं, नेहमीसारखे राज ठाकरे वाटत नव्हते. मी तुम्हाला यापूर्वी सांगितलेलं आहे, आमच्या अमित साटमनी देखील सांगितलेलं आहे, हा प्रीती संगम नाही आहे, हा भीती संगम आहे. या ठिकाणी महायुतीच्या भीतीमुळे आता हे एकत्रित आलेले आहेत.
उपमुख्यमंत्री अजित पवारांची बालेवाडीमध्ये प्रचार सभा पार पडली आणि नुकतंच राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश केलेल्या अमोल बालवडकर आणि राष्ट्रवादीच्या इतर उमेदवारांच्या प्रचारासाठी सभा झाली. सभेमध्ये बोलताना बालवडकर आणि त्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी नाव न घेता चंद्रकांत पाटलांवर जोरदार हल्लाबोल केला.
शेवटच्या 1.5 तास अगोदर त्याचा घात केला जातो, त्याची राजकीय हत्या झाल्याची कळते. तुला एबी फॉर्म द्यायचं नाही असं ठरलंय पक्षाचं. विचार करा, एका सर्वसामान्य माजी नगरसेवक असणाऱ्या कार्यकर्त्यासाठी एवढं षडयंत्र रचतो. सांगायचं तर तेव्हा सांगायचं ना, हिंमत होती तर नसती घेतली माघार, अपक्ष उभा राहिला असतो. राजकीय पुनर्जन्म मिळाला दादा तुमच्यामुळे मला. पण ज्यांनी माझ्या आई वडिलांच्या डोळ्यात अश्रू आणले त्यांच्या डोळ्यात नाही इथून पुढच्या 4 वर्षी त्यांचे शिल्लक राहिल्यात नाही, त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आणून बदला घेतला तर हा कार्यकर्ता दाखवणार त्या ठिकाणी. दादा 1.5 वर्ष त्यांनी माझ्यासाठी कट कारस्थान रचलं, पण केवळ 1.5 तासामध्ये तुम्ही ते उलथून लावलं.